नमस्कार, आपले मराठी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण पोह्यांचा चिवडा बनवणार आहोत. हा दिवाळीच्या फराळामध्ये बनवतात, अगदी कुरकुरीत आणि चविष्ट बनतो. इतरही वेळी तो तुम्ही बनवू शकतात. तर पोह्यांचा चिवडा बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागेल ते आपण बघूया. पोहे, अर्धी वाटी शेंगदाणे, 4 ते 5 चमचे चण्याची डाळ, बारीक चिरलेलं खोबरं, 4 ते 5 चमचे काजू, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, 2 वाळलेल्या लाल मिरच्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, 1 चमचा पिठी साखर, 3 ते 4 चमचे तेल, 2 चिमूट हिंग, 1 चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ. सर्वात आधी पोहे आपण मंद आचेवर भाजून घेणार आहोत. चिवडा बनवण्यासाठी जाड पोहे वापरू नका, पातळ पोहे वापरा, म्हणजे तो छान कुरकुरीत होईल. पोहे भाजताना जाड कढईचा वापर करा, म्हणजे पोहे जळणार नाहीत. पोहे अगदी बारीक गॅसवर भाजायचे आणि भाजताना अगदी हलक्या हाताने ते परतवा, म्हणजे पोह्यांचा भुगा होणार नाही. आपल्याला ते लाल होऊ द्यायचे नाहीयेत, तेव्हा पोह्यांचं टेक्स्चर चेंज झालं की समजायचं की ते भाजून झालेत. भाजून झाल्यानंतर ते गार करत ठेवा. कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल गरम करा. तेल गरम झालं की त्यात सर्वात आधी शेंगदाणे तळून घ्या. शेंगदाणे छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून झाले की ते आपण बाजूला काढून घेणार आहोत. आता त्याच तेलामध्ये चिरलेलं खोबरं आणि काजू तळून घ्यायचे, तेही छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. काजू आणि खोबरंही छान तळून झालंय, तेही आपण बाजूला काढून घेऊ. आता उरलेल्या तेलामध्ये आपण फोडणी करणार आहोत. तर सर्वात आधी तेलामध्ये मोहरी आणि जिरे घाला. मोहरी आणि जिरे तडतडले की त्यामध्ये चण्याची डाळ घालून ती छान सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्या. ती परतवतानाही गॅस अगदी कमीच ठेवा, म्हणजे ती जळणार नाही. डाळ छान सोनेरी रंगाची झाली की त्यानंतर त्यामध्ये आपण लाल आणि हिरव्या मिरच्या आणि कढीपत्त्याची पानं ते पण आपण छान तळून घेणार आहोत. त्या तळून झाल्या की त्यात आपण हिंग आणि हळद घालून परतून घेणार आहोत.
नंतर त्यामध्ये भाजलेले पोहे, मीठ आणि पिठी साखर घालून छान परतून घ्या. परतवताना गॅस अगदी कमी ठेवायचा, म्हणजे ते जळणार नाही आणि अगदी हलक्या हाताने परतवा, नाही तर पोह्यांचा भुगा होईल. नंतर त्यामध्ये तळलेले शेंगदाणे, खोबरं आणि काजू घालून पुन्हा एकदा सगळं एकत्र परतवा. सर्व परतवून झालं की गॅस बंद करा आणि चिवडा गार करत ठेवा. चिवडा गार झाल्यानंतर तो छान कुरकुरीत होतो आणि खूप दिवस टिकतो. तेव्हा हा चिवडा तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. ही रेसिपी शेअर करा, लाईक करा आणि आपले मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या शेजारी जो बेलचा आयकॉन आहे त्याच्यावर देखील क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रेसिपींचे नोटिफिकेशन्स लवकरात लवकर येतील. धन्यवाद.